खोपोली नगरपालिकेची सर्वाधिक कर कमाई एका वर्षात पावणे सतरा कोटी तिजोरीत जमा. खोपोली नगर परिषदेच्या मालमत्ता कर विभागाने दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात तब्बल पावणे सतरा कोटींची वसुली केली असून हा आजवरील सर्वाधिक वसुलीचा विक्रम आहे. मालमत्ता कर विभागाने गेले वर्षभर नियोजनबद्धरित्या वसुलीची रूपरेषा आखली होती. अनेक वर्षांपासून मालमत्ता कराची थकबाकी न भरलेल्या चोवीस थकबाकीदारांवर मालमत्ता जप्तीची कारवाई करण्यात आली. काही ठिकाणी नळ कनेक्शन तोडण्यात आले. थकबाकीदारांच्या नावांची बॅनरद्वारे जाहीर प्रसिद्धी यासारखी कारवाई करण्यात आल्याने वसुलीत विक्रमी वाढ झाली. पालिकेच्या तिजोरीत एकतीस मार्च अखेर सोळा कोटी पंचाहत्तर लाख रुपये जमा झाले आहेत. मालमत्ता कर विभागाचे गौतम भगळे, गजानन जाधव यांच्यासह तीन वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या व कर्मचाऱ्यांच्या अधिपत्याखाली एकूण वीस कर्मचारी वसुली मोहिमेकरिता नेमण्यात आले होते. आर्थिक नुकसान टाळण्यासाठी व्यावसायिक मालमत्ता करधारकांकडून पालिकेने वसुलीची थेट कारवाई सुरू केली. अनेक वर्षांपासून मालमत्ता कराची थकबाकी न भरणाऱ्या चोवीस थकबाकीदारांवर मालमत्ता जप्तीची कारवाई करण्यात आली. मार्चनंतर देखील वसुलीची मोहीम सुरू ठेवण्यात येणार आहे. खोपोलीकरांनी आपला मालमत्ता कराचा भरणा वेळेवर भरून शहराच्या विकासाच्या प्रक्रियेत हातभार लावावा असे आवाहन खोनपाचे मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी केले आहे.